नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत कमळी मालिकेतील पुढील जबरदस्त अपडेट. हो, कारण ह्यावेळेस मालिकेत होणार आहे असं काही की सगळ्यांचेच डोळे विस्तारतील. चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. सिरियल कमळीमध्ये झालंय आता एकदम मोठा धमाका. एका बाजूला कामिनीने लावलेलं एक मोठं फिल्डिंग आणि ते पण कमळीचं रहस्य उघड करण्यासाठी, म्हणजेच सरोजाची खरी मुलगी कोण आहे हे शोधण्यासाठी कामिनीने एक प्रचंड मोठा डाव टाकलेला आहे. तिने स्केच आर्टिस्टला बोलवून त्याला विचारलेलं आहे की जर आई-वडील असतील तर मुलीचा किंवा मुलाचा फोटो तुम्ही करून द्याल का? तेव्हा स्केच आर्टिस्ट पण हो म्हणतो आणि तिने त्या स्केच आर्टिस्टला तब्बल 25 लाख रुपये दिलेले आहेत फक्त कमळीचं स्केच बनवण्यासाठी. आता सगळ्यात खतरनाक ट्विस्ट असा आहे की स्केचमध्ये कमळीचाच चेहरा उतरवणार आहे आणि हाच सगळा खेळ घातक ठरणार आहे तो कमळीसाठी, कारण कामिनी आता कुठल्याही क्षणी नवीन प्लॅन करून कमळीला संपवण्याचा डाव आखते, कारण तिच्या प्रॉपर्टीमध्ये तिचाच फक्त पूर्ण हिस्सा पाहिजे. दरम्यान दुसऱ्या बाजूला अजून एक मोठा प्रसंग घडतो. ताराने कमळीला खूप आदराने आणि प्रेमाने डिनरला बोलावले तर खरी, पण तिथेच तिने स्पष्ट कमळीला वॉर्निंग दिलेली आहे की ऋषीच्या आयुष्यात कमळी नको आणि तिने सांगितलेलं आहे की तिच्या आयुष्यात एकदम क्लासी आणि हाय स्टँडर्डची मुलगी पाहिजे. म्हणजेच तारा सध्या कमळीला ऋषीच्या जोडीदार म्हणून स्वीकारायला अजिबातच तयार नाही. पण खरी मजा तेव्हा सुरू होणार आहे जेव्हा ताराच्या घरी कमळी असेल आणि तिथेच अनिका भिक्षा मागण्यासाठी पोहोचणार आहे आणि खास करून कमळीच्याच हातून, ज्यामुळे अनिकेची प्रचंड बेइज्जती होणार आहे. आता मात्र चित्र पालटणार आहे, कारण लवकरच मार्केटमध्ये गावाला लोकांना हे सगळ्यांना कळणार आहे की कमळी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तीच आहे जी अन्नपूर्णाची खरी मोठी नात असते, जिच्या नावावर सगळी प्रॉपर्टी आहे. त्यामुळे ताराची विचारसरणी कमळीबद्दलचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणार आहे. आता प्रश्न असा आहे की तारा जी आता कमळीला रिजेक्ट करते तीच आता उद्या कमळीसाठी अन्नपूर्णाकडे जाऊन तिचा हात मागेल आणि ऋषीसोबत तिचं लग्न ठरवेल, कारण आता कमळी ही तिच्या स्टँडर्डचीच होणार आहे. तर मित्रांनो, येणारा भाग जबरदस्त थरारक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तारा खरंच ऋषी आणि कमळीचं लग्न मान्य करेल का? तुमच्या मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अजून धमाकेदार अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.